भगवान श्रीकृष्णाने आपले अवतार कार्य संपवण्याचा मानस उद्धवाला सांगितला व त्यानंतर उद्धवाने मला ज्ञान सांगावे अशी विनंती केली. तेव्हा माझा पूर्वज यदू याला अवधूत रूपात श्री दत्तात्रेयाने मी चोवीस गुरुपासून घेतलेले ते ज्ञान तुला सांगतो असे म्हणत हे ज्ञान सांगितलं. त्या त्या गुरूंचे गुण व त्यापासून घेतलेला बोध हे सर्व उद्धवाला त्या ठिकाणी सांगितले. सदर उपदेशाचा श्रीमद भागवत पुराणात अकराव्या स्कंदात अध्याय सात आणि अध्याय नऊ मध्ये उल्लेख आलेला आहे. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज रचित दत्त महात्म्यातही याचा उल्लेख आढळतो. जो जो जयांचा घेतला मी गुण, तो तो गुरु केला मी जाण. याप्रमाणे व्यक्ती, वस्तू, पंचमहाभूते, प्राणी, पक्षी या सर्वांकडून श्री दत्तगुरूंनी गुण ग्रहण करून त्यांना गुरु केले. सर्वच गोष्टी भक्तांना अभ्यासात करण्याजोग्या आहेत. पृथ्वी. पृथ्वीपासून सहनशीलता हा गुण घेण्यासारखा आहे, कारण पृथ्वी सर्व प्राणी मात्राचे आश्रयस्थान असून कितीही आघात झाले तरी मातेप्रमाणे त्या सर्वांचा सांभाळ करते. खोदणे, नांगरणे, कचरा, घाण यासारखे आघात सहून सर्व प्राणी मात्र व वृक्ष संपत्ती याचे पोषण करते. पृथ्वीचेच अंग वृक्ष हे परोपकारासाठी प्रसिद्ध आहे. मुळापासून शेंडापर्यंत फळे फुले देऊन सर्वांना सुखी करतात. ते वाळून गेल्यावरही त्याचा उपयोग होतो. परोपकाराय तिष्ठन्ति वृक्षाः परोपकाराय इदं शरीरम. त्याप्रमाणे मनुष्याने आपल्या देहाचा परोपकारासाठी उपयोग करावा. पृथ्वीचा अंग असलेले पर्वत हे परोपकारासाठी प्रसिद्ध आहेत. आपल्यामध्ये असलेल्या सर्व खनिज संपत्तीचा उपयोग परोपकारार्थ करतात. त्याप्रमाणे साधू संन्याशी यांना आश्रय देतात. याप्रमाणे मनुष्यानेही संग्रही असलेल्या विद्यांचा परोपकारासाठी उपयोग करावा. दुसरा गुण वायू. वायू दोन प्रकारचे. शरीरातील प्राणवायूमुळे मनुष्याचे जीवन चालते, म्हणून आहार प्राणवायू चालण्यापुरताच घ्यावा. दुसरा वायू बाहेरचा, हा कुठेही आसक्त होत नाही. सुगंध दुर्गंध हा पृथ्वीचा गुण दूर करून पवित्र होऊन राहतो. म्हणून संतोष, पवित्रता, अनासक्ती हे गुण वायूपासून घ्यावे. तिसरा गुण आकाश.
आकाश सर्वत्र आहे याची मर्यादा आजपर्यंत कळली नाही. ही चराचर सृष्टी आकाशात राहते, त्याप्रमाणे आत्माही सर्व व्यापक आहे. शरीरे भिन्न असली तरी देहामध्ये वास करणारा किंवा बाहेर असलेला आत्मा एकच अखंड रूपाचा आहे. या दृष्टीत कितीही बदल झाले तरी आकाश निर्विकार राहते. चौथा गुण जल. जल म्हणजे उदक. जलावरच सर्व जीवन अवलंबून आहे. जल स्वभावतः स्वच्छ, पवित्र, मधुर, समसमान असते. त्याप्रमाणे सर्वांशी आपले संबंध मधुरपणे ठेवावे. कुणाच्याही दोषाकडे लक्ष देऊ नये. जलाप्रमाणे शिक्षण घेऊन वर्तन करणाऱ्या मनुष्याच्या दर्शनाने सर्वांना पवित्रता येते. पाचवा गुण अग्नी. अग्नीला आकार नाही. जळणाऱ्या वस्तूचा आकार त्याला येतो. पूर्णपणे वस्तू जळाल्यावर तो गुप्त होतो. कोणत्याही वस्तूचा संग्रह तो करीत नाही. तेजस्वीपणा त्याचा प्रख्यात गुण आहे. अग्नीच्या ज्वाला क्षणभंगूर आहेत, तसेच मनुष्याचे जीवनही क्षणभंगूर आहे. आपण जोपर्यंत ह्या देहाचा सदुपयोग करून करून घ्यावा, अर्थात मोक्षप्राप्ती करता. सहावा गुण चंद्र. चंद्रावरील कला वाढत असतात. पौर्णिमेला पूर्ण चंद्र दिसतो. पुढे कला कमी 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 होऊन अमावस्येला पूर्णपणे दिसेनासा होतो. हे सर्व सूर्याच्या प्रकाशातील भागामुळे होते. चंद्र जशाचा तसाच रासतो, त्याप्रमाणे शरीरावर बालपणापासून मृत्यूपर्यंत भिन्न भिन्न अवस्था येतात, पण ही फक्त शरीर अवस्था असते. आत्मा हा जशाचा तसा असतो. सातवा गुण सूर्य. सूर्य समुद्रातील पाण्याची वाफ करून यथायोग्य काळी वर्षा करून सर्व वृक्ष, प्राणी, मनुष्य यांना सुखी करतो. त्याचप्रमाणे मनुष्याने परोपकार बुद्धीने कर्म करावे, पण त्यात आसक्त होऊ नये. आठवा गुण कपोत पक्षी. कपोत पक्षी माने कबूतर. कपोत पक्षी कपोतीन एका घरट्यात प्रेमाने व आनंदात राहत होते. पुढे त्यांना पिल्ले होऊन त्यांना पंख फुटल्यावर ती बाहेर जाऊ लागली. पण ती एकदा पारध्याच्या जाळ्यात अडकली. त्यांना सोडवायला गेलेली कपोती तीही अडकली. पुढे कपोतही अडकला. याप्रमाणे सर्वच जाळ्यात सापडले. तसेच मनुष्याने केवळ आपल्या कुटुंबातच मग्न होऊ नये. हे शरीर मोक्षद्वार असल्यामुळे योग्य वेळी संसाराचा मोह त्याग करावा. सा नववा गुण अजगर.
आपल्या सर्व गोष्टी प्रारब्धानुसार घडत असतात. निर्वाहाकरिता कधी मिळेल कधी मिळणार नाही. अशा अवस्थेत अजगराप्रमाणे निश्चिंतपणे आपला जीवनयोग करीत राहावे. दहावा गुण समुद्र. समुद्रात सर्व नद्या पाणी घेऊन येतात. अथांग आहे तरी आपली मर्यादा सोडित नाही. त्याप्रमाणे मनुष्याने खूप प्राप्ती झाली तरी खूप प्रफुल्लित होऊ नये. आपल्या ध्येयाकडे सतत लक्ष ठेवावे. अकरावा गुण पतंग. दिव्याच्या ज्योतीच्या रूपावर भाळून पतंग स्वतःला जाळून घेतो. त्याचप्रमाणे स्त्रियांच्या रूपावर भाळून आपला नाश करू नये, संयम राखावा. बारावा गुण भृग. निरनिराळ्या फुलावरून भृग मकरंद सेवन करतो. त्याप्रमाणे लहान मोठ्या सगळ्या ग्रंथाचे सार लक्षात ठेवावे व त्याप्रमाणे आचरण करावे. तेरावा गुण मातंग. मातंग म्हणजे हत्ती. हा बलवान, बुद्धिमान, आकारानेही मोठा आहे, पण त्याला पकडण्याकरता मोठ्या खड्ड्यात नकली हत्तीन करून त्याला आकर्षित करतात व तो खड्ड्यात पडतो, मग त्याला पकडतात. यापासून स्त्रियाच्या मोहात पडू नये ही आपल्याला शिक्षण मिळते. चौदावा गुण मधुमाशी. मधुमाशा फुलावर जाऊन मध गोळा करतात व ते पोळ्यात जमा करतात. परंतु त्या पोळ्याला आग लावून मनुष्य ते पोळे मधासाठी हस्तगत करतो. म्हणून धनाचा संग्रह करणाऱ्या लोकांची अशीच गत होते. दरोडे डाके पडून प्राणहानीही होते. म्हणून धनाचा संग्रह वर्ज्य करावा. पंधरावा गुण मृग. हरिण हे चपळपणासाठी प्रसिद्ध आहे, परंतु त्याला पकडण्यासाठी पारधी लोक बासरीसारखे वाद्य वाजवून त्याला स्थिर करतात व नंतर त्यावर जाळे टाकून त्याला पकडतात. म्हणून ग्रामगीते म्हणजे शृंगारिक लावण्या वगैरे श्रवण करू नये. भगवंताच्या गुणाचेच वर्णन करावे, श्रवण करावे. सोळावा गुण मत्स्य. मत्स्य पकडण्यासाठी पद्धती म्हणजे एक दोरीला गळ लावतात, त्याला खाद्य म्हणून मांसाचा तुकडा लावतात. दोरी काठीला बांधून ती पाण्यात सोडतात. माशाने ते तोंडाने धरताच त्याच्या टाळूला गळ अडकून पडतो व तो प्राणास मुकतो. म्हणून भोज्या पदार्थाच्या आवडीवर रसना म्हणजे जीभ ताब्यात त्या ठिकाणी ठेवावी.
सतरावा गुण पिंगला. विदेह नगरामध्ये एक पिंगला नावाची सुंदर देखणी वेश्या राहत होती. धनाच्या लोभामुळे तिच्याकडील पुरुषाचे येणे पुढे बंद झाले. एके दिवशी घरात बाहेर येणे जाणे सुरू होते, तरी कुणाचीही कुणीही पुरुष तिच्याकडे आला नाही. तेव्हा तिला एकदम आपल्या व्यवसायावर उपरती वैराग्य प्राप्त झाले व पुढे ती आत्मानंदात राहू लागली. निव्वळ आशेवर जगू नये, त्यामुळे दुःख प्राप्त होते, परंतु वैराग्य आल्याशिवाय सुखाची प्राप्ती होत नाही. अठरावा गुण कुरर पक्षी. याला टिटवी पक्षी असं म्हणतात. हे मांस पक्षी आणि मांसभक्षी आहेत. असाच एकदा मांसाचा गोळा प्राप्त झाल्यावर तो सर्व पक्ष्यांनी सारखा वाटून घेतला. काही पक्ष्यांनी लवकर खाऊन संपविला, पण एक पक्षी हळूहळू खात होता. त्याच्याजवळ जवळ बरेच मांस उरले म्हणून बाकीचे पक्षी त्या पक्षावर मांस खाण्यासाठी तुटून पडले. जेव्हा त्या पक्षाने मांसाचा तुकडा फेकून दिला त्यावर त्याला कोणीही त्रास दिला नाही. तात्पर्य असे की परिग्रह म्हणजे संग्रह हा दुःखाला कारणीभूत आहे, म्हणून धनाधिकाचा संग्रह करू नये. एकोणीसावा गुण बालक. लहान बालक कोणतीही चिंता न करता आपल्या आनंदात मग्न असते. मान अपमान पाप पुण्य इत्यादी चिंता त्याला नसतात. ते आपल्या आनंदात क्रीडा करीत राहते. ती त्याची अंतर्वृत्ती आहे. याप्रमाणे मनुष्याला अंतर्वृत्तीने सुख मिळते. हे शिक्षण बालकाला गुरु करून मला मिळाले. विसावा गुण कुमारी कंकण. एका उपवर मुलीला पाहण्याकरता काही पाहुणे तिच्या घरी आले. त्यावेळी सर घरचे सर्व लोक बाहेर गेले होते व तिला गायीसाठी म्हणून घरीच ठेवले होते. ऐनवेळी त्याच्या जेवणाची सोय करावी म्हणून तिने साळी कुटण्यास घेतली, परंतु तिच्या काकणाचा आवाज होऊ लागला. त्या आवाजाचे आवाजाने माता पित्यांना दूषण येईल म्हणून एक एक कंकण काढत गेली. जेव्हा एकच कंकण राहिले तेव्हा आवाज बंद झाला. म्हणून कोणत्याही साधनेसाठी एकांतच असावा, हे शिक्षण मला मिळाले. एकविसावा गुण सर्प. सर्प हा समूहाने राहत नाही, तो एकटाच फिरतो. त्यांना दुखावल्याशिवाय कोणालाही डंख करत नाही. त्याप्रमाणे संन्याशाने सतत फिरत राहावे, पण मठ आश्रम त्या ठिकाणी बांधू नये.
बावीसावा गुण शरकार. शरकार म्हणजे बाण बनविणारा लोहार. हा बाण बनविण्याच्या वेळी कोणत्याही दुसऱ्या आवाजाकडे लक्ष देत नाही. जवळून राजाची मिरवणूक गेली तरी त्याकडे लक्ष देत नाही. म्हणून प्रत्येकाने आपल्या कामात एकाग्रता ठेवावी. जप, तप, योग साधना इत्यादी करणाऱ्यांना अशी एकाग्रता आवश्यक आहे. हे शिक्षण मला शरकाकडून मिळाले. तेविसावा गुण कुंभारीन माशी. ही माशी पावसाळ्यात एका अळीला आपल्या घरट्यात आणून ठेवते. त्या अळीला प्रत्येक वेळी जाता येता तिच्याजवळ असलेल्या काट्याचा डंख करणाऱ्या माशीतच असते. पुढे समयानुसार त्या अळीला डंख करीत असलेल्या जागी नवा काटा निघतो व ती अळी कुंभारीन माशी बनते. तात्पर्य त्याचे आपण नित्य ध्यान करू, त्यातच आपले अवतार रूपांतर होईल. हा कीटक न्याय म्हणून ब्रह्मचिंतनामध्ये प्रसिद्ध आहे. चोवीसावा गुण कोळी. हा आपल्या नाभीतून सूत्र काढून त्याचे जाळे बनवितो. त्यात तो यथेच्छ क्रीडा करून ते जाळे स्वतःमध्ये सामावून घेतो. त्याप्रमाणे ईश्वरही जग निर्माण करतो व यथाकाळ राहून आपल्यामध्ये सामावून घेतो. त्याला बाहेरची आणखी सामुग्री लागत नाही. नरदेह प्राप्त झाल्यावर या जन्मात जे लोक मोक्ष साधन करत घेत नाही त्याचा पुनर्जन्म होत राहतो. अशा प्रकारे यदुला श्री दत्तात्रेयांनी ज्ञान सांगून कृतार्थ केले. तेच ज्ञान मी तुला सांगितले, असे भगवान श्रीकृष्ण उद्धवाला सांगतात.